आपल्या जिल्ह्यामध्ये काल राज्य शासनाचा सुद्धा रिपोर्ट पब्लिश झालेला आहे. जे 2 पॉझिटिव्ह रुग्ण आहेत ते नवीन व्हेरियंटचे नाही आहेत. अद्यापपर्यंत तशी कुठलीच पुष्टी आपल्याकडे झालेली नाही. आपण त्यांचे सॅम्पलिंगसाठी पाठवलेले आहेत आणि राज्य शासनाचा अहवाल आपल्यासमोर आहे. जे 10 रुग्ण व्हेरियंटचे नवीन आहेत त्यापैकी नांदेड जिल्ह्यामध्ये कुठलाही नवीन व्हेरियंटचा रुग्ण नाही. याबाबत कुठलाही गैरसमज आपण टाळणं गरजेचं आहे.
सर, किती किती जणांची तपासणी करण्यात आली आणि किती जणांचा कोरोना पॉझिटिव्ह आलेला आहे?
आपल्याकडे साधारण गेल्या आठवड्याभरामध्ये ज्या तपासण्या झाल्यात 500हून अधिक, त्यामध्ये 2 लोकांचा कोविड पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेला आहे. मात्र हे नवीन व्हेरियंटचे असल्याचं अद्यापपर्यंत आपल्याला कुठलाही रिपोर्ट प्राप्त नाही.
सर, प्रशासनाकडून काय तयारी आणि आव्हान नागरिकांना?
आपण सर्वप्रथम आयसोलेशन बेड्स, ऑक्सिजन बेड्स, ऑक्सिजनची उपलब्धता, व्हेंटिलेटर्स या सगळ्यांचा आढावा घेण्यात आलेला आहे. काही औषध सामुग्री वगैरेची जी नव्यानं खरेदी करायची आहे त्याच्या संदर्भातसुद्धा आपण मागणी केलेली आहे. माझं आव्हान सगळ्यांना हेच राहील की सध्या आपण कोणीही घाबरून जाण्याची गरज नाही. फक्त आपल्याला जर का ILI म्हणजे इन्फ्लुएन्झा लाईक इलनेसची काही लक्षणं असतील, सर्दी, खोकला, पडसं अशा प्रकारची, तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानं आवश्यक असेल तर निश्चितपणे तपासणी कोविडची करून घ्यावी. जर आपल्याला श्वसनाचा काही त्रास होत असेल तर मात्र निश्चितपणे आपण कोविडची तपासणी करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला वेळीच उपचार सुरू करता येतील. मात्र अद्यापर्यंत नवीन व्हॅरियंटचा कुठलाही रुग्ण आपल्या जिल्ह्यात नसल्यामुळे आपण सध्या तरी फार काळजी घेण्याची गरज नाही. मात्र जसं जसं आपल्याला याच्यामध्ये नवीन काही माहिती मिळत जाईल तशी प्रशासन आपल्यापर्यंत ती पोहोचवेल.